हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे हरितालिका. हरितालिकेच्या माझ्या सर्व मैत्रिणींना शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ आहे अगोदरल्या दिवसचा, म्हणजे कालचा, जेव्हा मी वनस्पती वगैरे जमा केली, सर्व प्रकारच्या पत्री मी जेव्हा जमा करत होते तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. आम्ही सर्वीकडे फिरलो वनस्पती पत्री जमा करण्यासाठी, कारण एकेका झाडाच्या अशा 16 वनस्पती पत्री पाहिजे असतात, तर त्या आम्ही सर्व फिरून जमा केल्या. तर जिथे जिथे आपल्याला जे झाडं समजा ज्या झाडांच्या पानं आपल्याला पाहिजे असते तर ते मी सर्व पानं इथे जमा केले. आणि त्यानंतर गेली मग माझ्या मैत्रिणीकडे, तिच्याकडे जाऊन मग तिने पण भरपूर अशा वनस्पती तोडून आणलेल्या होत्या. त्या पण मग आम्ही सर्वांनी मिळून एकत्र मिळून निवडून घेतल्या. छान 16-16 पानं 16 प्रकारच्या अशा वनस्पती वगैरे निवडून घेतल्या, बेल वगैरे सर्व काढून घेतला आणि एका पिशवीमध्ये भरून घेतला. आम्हाला सर्व पत्री मिळाल्या होत्या, फक्त धोत्र्याची पानं आणि फळं मिळायचे होते. तर आम्ही निघालो मग धोत्र्याचे फळं शोधायला. तर एका ठिकाणी गेलो, तिथे आम्हाला शोधल्यानंतर झाड सापडलं धोत्र्याचं. तर तिथं मग नाल्याच्या बाजूने होतं, तिथून मग आम्ही तोडून घेतलं ते झाड, झाडाचे फळं तोडून घेतले. आणि शेवटी मग
आहे नको विचू काट्यात हात नको घालू दीपा, विचू काट्यात.
त्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि थोडा वेळ मग मी माझ्या पिल्लूचा लाड केला. इथे पिल्लू छान अशी खेळत होती मस्तपैकी. आणि त्यानंतर हा आहे आजचा व्हिडिओ सकाळचा. तर इथे मी सर्व तयारी हरतालिकेच्या पूजेची करून घेतलेली आहे. अशा प्रकारे छान सर्व तयारी करून घेतली, मस्तपैकी मांडणी करून घेतली.
आणि आता मी जस्ट आता हरतालिकेच्या पूजेला सुरुवात करणार आहे आणि अशा प्रकारे माझी तयारी झालेली आहे हरतालिकेची. चला तर आता सर्वात आधी मी माझा लुक शेअर करते तुमच्याबरोबर. तर अशा प्रकारे मी हरतालिकेच्या पूजेकरिता तयार झालेली आहे. चला तर आता करूया आपण हरतालिकेची पूजा. धर ना. तर अशा प्रकारे मी आता गौर धुवून घेते.
आता कसं आहे, शहर म्हटल्यानंतर शहरामध्ये आम्ही आता इथे घरातल्या घरामध्येच गौर करत आहोत, नाहीतर आम्ही गावाकडे मस्त छान असं छान नदीवर जाऊन गौर धुवून आणत असतो. तर इथे आता आम्ही घरच्या घरी एका भांड्यामध्ये पाणी घेऊन गौर धुवून घेत आहे. तर ही आहे माझी गौर अशी. तर अशा प्रकारे माझी गौर
आणि यानंतर मग मी घरीच एका भांड्यामध्ये छान असं पाणी घेऊन गौर धुवून घेतलेली आहे. आणि गौर धुतल्यानंतर मग रेती वाळू जी आणलेली ती पिंड काढण्यासाठी ती पण धुवून घेतली. आणि अशा प्रकारे मस्त छान वाळू काढलेली, वाळूची पिंड काढून घेते. त्यासोबत सखी पार्वती वगैरे काढून घेते.
प्रकारे मी महादेवाची पिंड तयार करून घेतलेली आहे. आणि इथे ही पार्वती माता डाव्या हातावर स्थापित केली आहे. आणि इथे दोन पार्वती मातेच्या सखी आहेत पूजेसाठी मातेच्या सोबतीला.
छान अशी मस्तपैकी मांडणी करून घेतलेली आहे मी इथे. छान थोडंसं डेकोरेशन पण करून घेतलेलं आहे. आणि पूजा वगैरे म्हटलं तर डेकोरेशन तर आलंच. आणि तसं पाहिलं तर हरतालिकेच्या पूजेला मखराचं हे असतो, मान असतो, मखर केला जातो. पण आता आमच्याकडे जागा कमी असल्यामुळे मी मखर वगैरे तर काही बनवलेला नाही आहे. तर म्हटलं चला म्हटलं आपण थोडंफार डेकोरेशन करून घेऊ. तर आता इथे मी अशा प्रकारे छान मांडणी करून घेतली आणि सर्व समया पण लावून घेते. सर्व समयांमध्ये वाता वगैरे तेल टाकून लावून घेतले आणि इथे पंचामृत वगैरे काढून ठेवलेलं आहे. आणि सर्वात आधी आपल्याला करायची आहे गणपती बाप्पाची पूजा. तर गणपती बाप्पाचं पूजन करण्यासाठी मी इथे एका प्लेटमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती घेतली आणि आता गणपती बाप्पाला पंचामृताने स्नान करून घेते. दुग्ध स्नानं समर्पयामि, दही स्नानं समर्पयामि आणि जलस्नानं समर्पयामि, तूपस्नानं समर्पयामि, शहदस्नानं समर्पयामि, शर्करास्नानं समर्पयामि, जलस्नानं समर्पयामि. तर अशा प्रकारे मी पंचामृताने गणपती बाप्पाला छान आंघोळ घालून घेतलेली आहे. आणि पंचामृताने आंघोळ घातल्यानंतर मग शुद्ध जलाने पण आंघोळ घालून घेतली आणि त्यानंतर गणपती बाप्पाला आसन देऊन इथे स्थापित करून घेते. तर आता सर्वप्रथम गणपती बाप्पाचे पूजन करून घेते आणि गणपती बाप्पाचे पूजन झाल्यानंतर आपल्या पूजेला होणार आहे सुरुवात. तर अशा प्रकारे आम्ही हरतालिकेची पूजा करत असतो. तर आता सर्वात आधी मी गणपती बाप्पाला चंदनाचा टिळा लावून घेते आणि चंदनाचा टिळा लावल्यानंतर लावणार आहे अक्षत, आपलं कुंकू अक्षत वगैरे लावल्यानंतर वाहल्यानंतर
इथे आता सर्व फुलं वगैरे दुर्वा वगैरे अर्पित करून घेते आणि अशा प्रकारे आपली गणपती बाप्पाचे पूजन करून पुढच्या पूजेला मग सुरुवात करायची आहे आपल्याला. आणि पुढच्या पूजेला सुरुवात सर्वात आधी गणपती बाप्पाचे पूजन आणि नंतर मग कलशपूजन आणि सगळ्यात आधी मी दीपपूजन करून घेतलेले आहे. तर इथे आधी सर्वात आधी दीपपूजन केले. आता दुर्वा वाहून घेते गणपती बाप्पाला, फुलं वाहून घेतले आणि ही झाली आहे माझ्या गणपती बाप्पाची पूजा पूर्ण. आणि आता सर्वात आधी कलशामध्ये मी पाणी टाकलं, तर स्वच्छ तांब्याचा कलश इथे घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी टाकून अक्षत कुंकू वाहून पुष्प वाहले आणि त्यामध्ये आता खायचे पानं जे असतात तर खाऊचे पानं आता मी इथे कलशामध्ये ठेवून घेते. तर ते पानं ठेवल्यानंतर इथे ठेवणार आहे एक छान असा नारळ. तर आता इथे मस्तपैकी कलशामध्ये पानं ठेवून घेते आणि एक नारळ पण ठेवून घेतला. आणि आता मी सर्वात आधी त्यानंतर कलशाची पूजा करून घेते आणि कलशाची पूजा केल्यानंतर इथे महादेवाची पिंडीची पूजा आणि सखी पार्वतीची पण पूजा करून घेत आहे. तर सर्वात आधी दही स्नानं समर्पयामि, दुग्ध स्नानं समर्पयामि, शर्करा स्नानं समर्पयामि, शहद स्नानं समर्पयामि, जलस्नानं समर्पयामि. आता इथे पंचामृताने महादेवाच्या पिंडीचे पण अभिषेक करून घेतलेला आहे आणि सखी पार्वतीचा पण अभिषेक करून घेते आणि त्यानंतर शुद्ध जलाने पण अभिषेक करून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे पंचोपचारे महादेवाची व गणपती बाप्पाची आपल्याला इथे पूजन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग पुढच्या पूजेला आपल्याला सुरुवात करायची आहे. इथे महादेवाला आवाहन करत आहे की मी, हे महादेवा, तुम्ही आता माझ्या पूजेला उपस्थित राहा आणि ही छोटीशी साधीसुधी माझी जी हरतालिकेची पूजा आहे ती तुम्ही
स्वीकार करा. आणि अशा प्रकारे हरतालिकेची माझी ही छोटीशी मस्त पंचोपचारे मी पूजा केलेली आहे. आणि त्यानंतर आता चंदन आणि सर्व प्रकारचे चंदन वगैरे अर्पण करते महादेवाला. भस्म, अक्षिदा, अबीर, गुलाल वगैरे सर्व पंचोपचारे वाहून मी आता इथे महादेवाचे पूजन केलेले आहे. आणि त्यानंतर करणार आहे मी आणखी पुढची पूजा करणार आहे. पुष्प वगैरे गंध अक्षदा वाहून झालेली आहे इथे महादेवाला. आणि त्यानंतर तर आता इथे थोडीशी मग आपली पूजा वगैरे व्यवस्थित नीटनेटकी करून घेतली आणि त्यानंतर आता सर्व मग मी पत्री वाहून घेणार आहे. म्हणजे 16 प्रकारच्या ज्या वनस्पतीचे मी पानं तयार केलेले होते काल पूजेसाठी ते मी आता इथे महादेवाला अर्पण करून घेते. अशा प्रकारे ही आजची पंचोपचारे पूजा करून घेत आहे. तर थोडं सखींना हळदी कुंकू वाहायचं राहिलेलं आहे, ते पण मी आता पार्वतीला सखीला हळदी कुंकू वाहून घेते.
आणि त्यानंतर पुष्प वाहते. पुष्प वाहल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे आपल्याला वनस्पती वाहायची आहे. अशाच प्रकारे सर्व सखी, सर्व मैत्रिणी आणि महिला हरतालिकेची पूजा करत असतात. मी पण सर्वांची बघूनच अशी हरतालिकेची पूजा करायला शिकलेली आहे. आणि आपल्याकडे आधी लहानपणापासून आपल्या संस्कृतीमध्ये आपण ही पूजा पाहत आलेलो आहो. तर अशा प्रकारे ही महादेवाची पूजा आहे. तर मी वनस्पती वाहून घेते. बिल्वपत्र समर्पयामी, आघाडापत्री समर्पयामी, केणापत्री समर्पयामी, धोत्रापत्री समर्पयामी असे म्हणून मी सर्व वनस्पती महादेवाला अर्पण केलेले आहे इथे. आणि पूर्ण वनस्पती पत्री वाहून झाल्यानंतर इथे पूर्ण अशी मग पूजा माझी झाली आहे. आणि अशा 5 माळा पण इथे बांधून घेतलेल्या आहे वरती. तर ह्या छान असे महादेवाला पुष्पांचा हार अर्पण केला आणि अशा प्रकारे माझी हरतालिकेची पूजा संपन्न झालेली आहे. तर ही आहे माझी आजची हरतालिकेची पूजा. कशी वाटली तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता इथे पूर्ण पूजा, संपूर्ण पूजा झाल्यानंतर मी महादेवाचे 8 जे नामं आहे त्या नामाचं स्मरण करते आणि त्यानंतर मग कालभैरवाष्टक आणि हरतालिका.
ओम ललाटाक्षाय नमः, ओम कालाय नमः, ओम कृपानिधने नमः, ओम भीमाय नमः, ओम परशुहस्ताय नमः, ओम भुवनाय नमः, ओम जटाधराय नमः, ओम कैलासवासिने नमः, ओम पर्वतक्षिणे नमः, ओम कर्कराय नमः, ओम त्रिपुरान्तकाय नमः, ओम शांताय नमः, ओम वृषभारूढाय नमः, ओम भस्मोत्तीर्ण विग्रहाय नमः, ओम सामप्रियाय नमः, ओम स्वरमयाय नमः, ओम त्रयमूर्तिये नमः, ओम अनीश्वराय नमः, ओम सर्वज्ञाय नमः, ओम परमात्मे नमः, ओम सोमसूर्याग्निलोचनाय नमः, ओम विश्वै नमः, ओम यज्ञयमाय नमः, ओम सोमाय नमः, ओम पंचपक्वान्ने नमः, ओम महेश्वराय नमः, ओम पिनाकिने नमः, ओम वामदेवाय नमः, ओम कपर्दिने नमः, ओम शंकराय नमः, ओम खट्वांगिने नमः, ओम स्पृष्टाय नमः. दृष्टिपातनष्टपापजालमूत्रशासन अष्टसिद्धिदायकं कपालिमालिकन्धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसंज्ञनायकं विशाल
शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय दत्ता भोळा नेनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. विभूतीचे उधळण शितिकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा.
आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ उच्चारी रघु टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर.